बोरीचा तेहतीस केव्ही पिन इन्सुलेटर भष्ट, बोरी कान्हड परिसरात ग्रामस्थांना पूर्ण रात्र काढावी लागली अंधारात. जिंतूर तालुक्यातील बोरी कान्हड विद्युत उपकेंद्राशी जोडलेली तेहतीस केव्हीची मुख्य लाईन अचानक ठप्प झाल्याने बोरीसह परिसरातील ग्रामस्थांना अंधारात काढावी लागली. बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी झालेल्या मुसळधार पावसात पाझर तलावाजवळील एका विद्युत खांबावरील पिन इन्सुलेटर भष्ट होऊन ठिणग्या उडाल्या आणि त्याच क्षणी वीज पुरवठा खंडित झाला. या दुर्घटनेनंतर बोरी तेहतीस केव्ही आणि कान्हड तेहतीस केव्ही उपकेंद्राशी संलग्न सर्व गावांचा वीज पुरवठा ठप्प झाला. वीज गेल्यानंतर गावामध्ये अक्षरशः काळोख्याचे साम्राज्य पसरले. ग्रामस्थांना त्रास सहन करावा लागला. मात्र महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी जीव धोक्यात घालून काम हाती घेतले. तेवीस सप्टेंबर रोजी सकाळपासूनच महावितरणचे कर्मचारी राजू दांडगे, अंबादास पुरी, सुधाकर संगेकर, अशोक कानडे, लक्ष्मण बैनवाळ, लखन पारवे, हनुमान कवटे तसेच कान्हड उपकेंद्रावरील एक कर्मचारी यांनी पाझर तलावातील विद्युत खांबावर चढून थेट जीव धोक्यात घालून काम सुरू केले. ओल्या हवामानात तलावाच्या पाण्यालगत असलेल्या धोकादायक ठिकाणी पिन इन्सुलेटर बदलणे ही कसोटीची वेळ होती. शेवटी दुपारी उशिरा दुरुस्ती पूर्ण झाली आणि तब्बल सोळा तासाच्या प्रतीक्षेनंतर वीज पुरवठा सुरळीत झाला आणि नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. या घटनेने पुन्हा एकदा अधोरेखित केलं की महावितरणचे कर्मचारी जीव धोक्यात घालून काम करतात, पण त्यांच्याकडे आवश्यक सुरक्षा साधनांचा अभाव आहे. वीज पुरवठा खंडित झाला की नागरिक संतप्त होतात, मात्र वीज कर्मचाऱ्यांचे धैर्य आणि तत्परता पाहता त्यांना दाद द्यायलाच हवी.